नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ चालू करण्यापूर्वी रांजणगावचा श्री महागणपती या गण देवाला नमस्कार करून आपण आजचा विषय घ्यायचा आहे. शिवाजीराव आढळराव पाटील शिरूर दोन हजार चोवीस उमेदवार घडवणार का यावेळेला बदल, हा विषय आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. आतापर्यंत आपण अनेक राजकारणांचे व्हिडिओ केलेले आहेत, त्यांचे हित कशामध्ये आहे, कशा पद्धतीनं ते निवडून येऊ शकतात, त्यांच्या कुंडलीद्वारे आपण विश्लेषण केलेलं आहे. आमचा आणि राजकारणाचा काहीही संबंध नाही, आपण फक्त त्यांच्या कुंडलीद्वारे आपण त्यांचं विश्लेषण करत असतो. त्यामुळे आपण ह्या गटातले, आपण त्या गटातले असा काहीही संबंध नाही. जे उमेदवार उभे आहेत त्यांच्या कुंडलीचं आपण विश्लेषण या ठिकाणी करत आहे. आठ मे दोन हजार एकोणीसशे छप्पन्न साली त्यांचा जन्म झाला. मंगळवार होता. आंबेगाव या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे. अत्यंत हलाखीच्या कुटुंबामध्ये, म्हणजे अगदी खालच्या कुटुंबामध्ये जन्माला येऊन कसे काय ते खासदारकीपर्यंत पोचले हे या कुंडलीद्वारे बघण्याचं खरोखर चांगली गोष्ट आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, कोणतेही स्किप न करता, कारण अर्धवट नॉलेज हे फार धोकादायक असतं. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न, काही आयुष्यामध्ये काही प्रश्न असतील, लग्नाचा योग, नोकरीचा योग का अनेक संततीचा योग, आपण योग सांगितले जातात, कुठल्याही तारखा दिल्या जात नाहीत. ग्रह योगानुसार योग आहे किंवा नाही, संतती योग आहे असेल तर केव्हा, साधारण सहा महिने, वर्षभर अशा पद्धतीने योग सांगितले जातात. आणि जेव्हा योग सांगितले जातात त्यावेळेला जर जास्त प्रयत्न केले तर नक्की त्याचा फायदा आपल्याला होतो. ह्याच्यामध्ये आपण काय सांगतो, कुंडलीचं विश्लेषण करतो. कुंडलीमध्ये चांगले ग्रह, वाईट ग्रह आणि त्यांची मिळणारी फळं हे त्याच्यामध्ये सांगितलं जातं आणि तुमच्या दोन तीन प्रश्नांची उत्तरं आणि त्याच्यावरचे उपाय सुद्धा शांतीशिवाय सांगितले जातात. वळूया आपल्या विषयाकडे. मीन रास आहे त्यांची, म्हणजे बारा अंकामध्ये राशी कुंडलीमध्ये बारा अंकामध्ये चंद्र लिहिलेला आहे. दिवसभर मीन रास असल्यामुळे त्या दिवशी, त्यामुळे त्यांची रास ही केव्हाही जन्म झाला असला तरी सुद्धा मीन रासच ही येते. मेष राशीमध्ये रवी आहे, मेष राशीमध्ये रवी आहे. राज राजकारणाची आवड शिवाय समाजकार्याची आवड हे त्यांच्यामध्ये गुण अगदी लहानपणापासून भरभरून त्यांच्यामध्ये होते. लहानपणी त्यांचा जन्म सामान्य कुटुंबामध्ये झाला. त्याच्यानंतर ते मुंबईमध्ये राहायला गेले. अनेक लोकांना माहिती नसेल त्यांचा इतिहास, त्यामुळे आपल्या व्हिडिओमुळे काही गोष्टींचा इतिहास, त्यांच्यातले गुण हे सुद्धा समजण्यासाठी लोकांना उपयोग होतो. मुंबईमध्ये गेले. मुंबईमध्ये गेल्यानंतर त्यांनी अक्षरशः हमाली केलेली आहे, भाजी विक्री केलेली आहे आणि वयाच्या पंधराव्या वर्षानंतर त्याच्यानंतर पुन्हा आपल्या गावी आले. ह्या सगळ्या गोष्टी ज्या त्यांच्या आयुष्यामध्ये घडत गेल्या अगदी सामान्य कुटुंबामध्ये जन्माला येऊन, हे घडण्याचं कारण असं आहे की मेष राशीचा रवी हा जरी उच्चेचा असला तरी सुद्धा या ठिकाणी वृश्चिकेचा शनी आणि राहू हे या ठिकाणी एकत्र आहेत. त्यामुळे जरी रवी चांगला असला तरी सुद्धा जर शनी चांगला नसेल तर कुंडलीमध्ये अगदी लहानपणापासून कष्टदायक परिस्थिती निर्माण होते आणि त्यातून त्यांना वरती यावं लागतं. असा हा वृश्चिकेचा शनी, त्यामुळे त्यांना लहानपणापासून कष्ट सहन करत आले, म्हणजे करावे लागले. अगदी सोन्याचा चमचा घेऊन काही ते जन्माला आलेले नाहीत आणि ते मुंबईहून पुन्हा आपल्या गावाकडे आले आणि गावाकडे आल्यानंतर त्यांना समाजसेवा त्यांनी भरपूर केली आणि समाजसेवेचंच फळ आपण म्हणू शकतो की ते दोन हजार चार मध्ये प्रथम खासदार झाले. दोन हजार सालापासून त्यांनी आपल्या गावामध्ये येऊन गावामध्ये सुधारणा करायला त्यांनी सुरुवात केली. दुसऱ्या वृषभ राशीमध्ये बुध आणि केतू आहे. वृषभ राशीतला बुध हा सुद्धा वक्तृत्व कला ही चांगली देतो. वयाच्या आता आपण जर बघायला गेलो या ठिकाणी वयवर चव्वेचाळीस आणि हे चोवीस म्हणजे आता सत्तावीस सुद्धा आलेली आहे, पण तरी सुद्धा त्यांचं वक्तृत्व आणि त्यांची जी निर्णय क्षमता जी आहे ते अत्यंत कठोर आहे आणि त्यांनी जे ठरवलेलं आहे ते करण्याचा त्यांचा अट्टाहास सुद्धा चांगल्या पद्धतीनं असतो. शुक्र मिथुन राशीमध्ये आहे. गोड बोलून सुद्धा ते चांगल्या पद्धतीनं काम करू शकतात. मिथुन राशीतला बुध शुक्र हा सुद्धा चांगला असतो. वैवाहिक, कारण बुध आणि शुक्र हे एकमेकांचे मित्र आहेत, त्यामुळे वैवाहिक जीवन सुद्धा त्यांना बऱ्यापैकी म्हणजे आनंद मिळाला असेल. कर्क राशीचा गुरु आहे. सर्वात उच्चेचा राशी म्हणजे कर्क राशीमध्ये गुरु हा सर्व उच्चेचा मानला जातो आणि असा गुरु जर कुंडलीमध्ये जर चांगला असेल तर कोणत्याही तुमच्या कॅरेक्टर हे त्यांचं एक नंबरचं असतं. कितीही संकट आली तरी सुद्धा वाईट मार्गानं ह्या गोष्टी मिळवल्या जात नाही. जे काय असेल ते चांगल्या योग्य मार्गानेच मिळवलं जातं. आणि म्हणूनच दोन हजार चार साली पहिले खासदार होते, दोन हजार नऊ साली दुस दुसऱ्यांदा झाले आणि दोन हजार चौदा साली सुद्धा ते तिसऱ्यांदा शिवसेनेकडून धनुष्यबाणाकडून खासदार झाले होते. आणि कर्क राशीचा गुरु असल्यामुळे त्यांना मान सन्मान सुद्धा, संसद रत्न सुद्धा त्यांना दोन हजार चौदा आणि दोन हजार सोळा मध्ये त्यांना मिळालं होतं. अगदी त्यांच्या गावाचे प्रश्न वगैरे हे सगळे प्रश्न ते संसदेमध्ये अगदी पुढे जाऊन मांडत असतात आणि त्याच्यामुळेच त्यांना संसद रत्न सुद्धा मिळालेलं आहे. वृश्चिक राशीचा शनी आणि राहू सांगितलं, बालपण अगदी कष्टामध्ये जातं, कष्टातून वरती येतात. पण मेष राशीचा रवी असल्यामुळे त्यांना राजकारण समाजकारण गप्प बसू देना आणि त्यांनी आपल्या गावाची चांगल्या पद्धतीनं प्रगती सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीनं अगदी तळागाळामध्ये असून केली. मकर राशीचा मंगळ हा सुद्धा उच्चेचा समजला जातो. कोणत्या वेळेला कोणतं धाडस करायचं याचं ज्ञान असावं लागतं, नाहीतर गोंधळ व्हायचा प्रश्न असतो. मकर राशीचा मंगळ हा सुद्धा उच्चेचा समजला जातो. मकर राशीचा मंगळ इथं उच्चेचा आहे आणि कर्क राशीचा गुरु सुद्धा या ठिकाणी उच्चेचा आहे. त्यामुळे जे काय धाडस करतील त्याला गालबोट तरी लागणार नाही, हे शंभर टक्के आहे. आणि त्यांना त्यामुळे संसद रत्न वगैरे या सगळ्या गोष्टी मिळाल्या. आता आपण बघायचं आहे की त्यांना सध्याच्या दृष्टिकोनातून बदल हे घडवू शकतात का? अंदाज असतो आपला हा, यामध्ये कोणतंही राजकारण नाहीये. आता आपण जर बघायला गेलं तर या गुरु ग्रहावरून, बुध ग्रहावरून वृषभ राशीमध्ये सध्या गुरु जात आहे आणि या गुरुची दृष्टी मकर राशीच्या मंगळावरती सुद्धा आहे आणि वृश्चिक राशीच्या शनी राहूवरती सुद्धा या ठिकाणी आहे. आणि त्यांच्या कुंडलीमध्ये सुद्धा गुरुग्रह चांगला आहे. माझ्या अंदाजाप्रमाणे ह्या वेळेला बदल घडवायला त्यांना हरकत नाहीये. बघूया काय होतंय, आपल्याला चार जूनला कळेलच कोणाचे किती सीट मिळतात, कोणाला किती निकाल लागतो. आणि हे जे आपण सांगतो हे अंदाज असतात, गॅरंटेड ज्योतिषी कोणीही सांगू शकत नाही. जर तुम्हाला कोणी असं सांगत सुद्धा असेल गॅरंटेड इतके मतं मिळतील तर ते योग्य नाही आहे मित्रांनो, कोणीच सांगू शकणार नाही या सगळ्या गोष्टी. आणि तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल लाईक सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न शंका असतील तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करायचं आहे अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. नमस्कार.